राजू महाडिक करमेले यांच्याकडून दोनशे रुपये आल्यात, आभारी आहे, धन्यवाद.
आणि हर साक्ष घोलप यांच्या वाढदिवसानिमित्ताने प्रेक्षणीय गाडी माझ्या जमली. आई गावदी प्रसन्न चिराग विशाल पाटील. अहो ते गाडी काढा काढ तिथून. हो ती स्कूटी काढा साईडला सावंतच्या समोरून.
सावंतच्या समोर म्हणून काढा.
हाय गावदी प्रसन्न चिराग विशाल पाटील वारदोली पनवेल आणि हर साक्ष घोलप चिंचवली. फक्त बैलजुरी साईड डावी दोन बादल्या पंधरा हजार बरोबर रकमामध्ये जोर झाले. श्री वेतालदेव प्रसन्न प्रकाश हरचंद्र भगत नवपाडा. गाड्याने बघा पाहिजे सुंदर असे वस्त्र पालतायत पारस आणि मल्हार. आणि जगावदेव प्रसन्न प्रशांत विठ्ठल भागीत नेवाली विरुद्ध आई भवानी प्रताप प्रसन्न कैलासवासी रघुनाथ नथू शिर्के सांडशी. ठीक आहे. हा कृपया लक्षावाले स्टेज जाऊल्या. रितेश रंबाजी करताले सावरगाव, केतन मोतीराम बद्रिके वावरले या ठिकाणी आलेले लक्षावाले आपण स्टेज जाऊया.
इदिका जगदीश पाटील बोरवली यांचा पाखऱ्या बिंजरच्या गुलालाचा मानकरी, तसेच स्वर्गीयवासी नारायण कुशा भोईर बोरवली हे इजे झाल्याबद्दल त्यांच्या कोणा दोनशे रुपये आल्यात, आभारी, धन्यवाद. पायथ्यावर गाडी सोडा.